हाय ना पाणी ठीक आहे. हे थांब रे, हे मस्ती नको. चाल ह्यांची खरोखरची झाली जोरात. आता होल इथं पियाला पाणी ठेवलेलं आहे, कुणाची ढोरं येऊन पितात. इकडे बघा. हा तेव्हा तुला बोलतो माझं तिथं उठ उठ. आमच्या उडवी टाकण्याची कमाल बघा. हे खातात, उकडून खातात. तुमच्याकडे काय बोलतात नक्की सांगा. करिंद आमच्याकडे करिंद बोलतात. भरपूर झाले, पडले बघा खाली. चारतायत, हा दिवसभर चारतायत. हॅलो, चल चल.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
शुभ सकाळ मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण पुन्हा आलो शेतावरती. जाम आगमास दुखतंय, काल आपले मलने आटपले, हात बी जाम दुखतायत. तर आज आपल्याला आहेत ना ते पेंड उडवी डालायचे पेंड्यांची. इकडे तयारी चालू आहे. परशुराम परशुराम पेंड टाकतायत इकडे. हे पेंड आपल्याला तिकडे वरती घ्यायचे आहेत त्या साईडला. इथं आहेत, अजून या साईडला आहेत. हे इकडचं आणू काय?
हे ओढ इथे जवळ जवळ.
लवकर भुसा उडा. ह्या पेंड्यांवर जाम भुसा. मोठीच घे, इकडे खाली घ्या ती. अजून बाहेर काढ, अजून बाहेर काढ.
हा, नाही, नंतर येईल.
नाही येणार, नंतर थोडी घ्यायची तुला बाहेर.
नंतर गावाची टांग नंतर येईल.
आधी बाहेर घे.
पहिला तला मोठा डाल.
त्याला मोठा नाही असत नको, ते नंतर आतभर आतभर कशी नाही वाट
असं डालून घेताय.
एक आहे इकडं.
लावशील.
नको.
असं जवळ जवळ एकदम चकाक चकाक करून बांध. तला मजबूत तर वा स्वा.
नीट
ह्याला वाढायला लागला ठेवून आला की.
नीट कर.
काशी
वरात इकडेच नेतात खाली.
चिटपणीला तोडायला लागेल. आहे कोणती आहे
अरे इथं पाय किती वर्षापासून आहे.
कोयते ते खाल्यावर आहे ते देतात,
कुठं आहे?
कुठं हा ना इथं
खाल्यावर आहे ते देतात.
कोयती आणि मोठे
लावायला जातं मशीन लावून पण तुला हुंदरवतील.
ह्याला वाटाय कशाला लागला कामाशिवाय.
आ
असं आता कोसलू नको.
तेव्हा तुला आई बोलत मग तिथनं उठ उठ. आमच्या उडवी डालणाऱ्याची कमाल बघा.
सांगता इकडे नको ना, बाहेर काढा बाहेर काढा.
उडवी डालणाऱ्याची कमाल बघा, उडवी आली खाली. नशीब व्हिडिओ अगोदर चालू नव्हती. हा येऊ दे. ते बघ, हे बघ इकडे बघा आता पेंड बघ कसं टाकलाय. हे बघ हा पेंड्याचे बघ टोक बघ कुठं आलाय.
हा हा तेव्हा ते हा तेव्हा बारीक बारीक ना ते नाही, ते बारीक बारीक ना तेव्हा.
मग तू मला सांग, त्याला मगातपासून मी सांगत होता इकडे तिकडे फिरव. अरे बारीक नाही पण त्यांनी टोक बघ कुठे टाकला नाही त्याचा.
बाहेर नाही, हे काय माहितीये काय?
हा हा बाबू पेंडा
अरे हिथं हिथं काय नव्हतं तरी पण हे बाहेर काढ.
हो तू घे आता घेत
अरे पण तो हा पेंड्याचा टोक बघ कुठे टाकलायस.
तुम्हाला माहितीये इथं काय सपोर्ट नाही तरी पण तुम्ही बोलता बाहेर काढ.
ग बस आता काय बोलूच नको.
हा
हा हा पेंड्याचा कुठं बाहेर आलाय टोक तो बघ. हा
तो पेंडा घे आत घेतो तो पेंडा घे ना.
पेंडा आतमध्ये आपण टाकताव का कसा टाकताव एवढा पण समजतं का नाही तुला?
हा तुझा सगळा खेळ आहे, नाही आहे.
हो माझा सगळा खेळ आहे. आता आली तसं माझा सगळा खेळ आहे.
आयला बाहेर घे बाहेर घे, कशाला बाहेर घे,
आता जाऊ दे ना खेच बाहेर. हा हे बघ हे असं टाकतेस.
ए ठोक ती ठोक असं आतमध्ये
तो काय दाखवलेला समजत नाही, सायंटिस्टचं ऐकतच नाही.
अजिबात नको येऊ तू.
तो काय करताय तो माहिती आहे.
बाकी येते ये सरतील ते.
नाही सांगणार.
समजलं असेल ना कुठं काय आपली चूक झाली स्वतःची. हा बघ हा बघ हा पेंडा कसा टाकतेस माहिती आहे तू?
अरे तू पायऱ्या ते पण येतील खाली नाही तर.
ते येतीलच खाली. हा बघ हे पेंडा आता असा टाकलास ना, हा पेंडा असा आला पाहिजे असा. तर हा तो आहे ना असा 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 करत त्याला बाहेर नेतोस. ते बघ कसं गेलं बाहेर.
हे तिथं काय नव्हता, तुम्ही तिथं सांगितले नसती ना तर मी इथना घेणार होतो, झाला असता.
तरी पण काय नसतं दादा, झालाच नसतं.
तिथं काय सपोर्टच नाही आहे.
हा बघ हा बघ पेंडा इथं पण कसा फिरवलाय बघ पेंडा. हे बघ हे कसं फिरवलंय, हे बघ हे काय असं फिरून थोडं चालणार आहे.
अरे तो त्याच्यात बसलाय, त्याच्यात बसलाय.
हट मग तो हा पेंडा असा बसव ना, असा बसव. काय करतोय एक साईडला एक साईडला नाही तर थोडं चालणार आहे. हा पेंडा हे बघ हे असं टाकून थोडं चालतं बाहेर.
काय तू काय समजला?
समजला? इथं वाट लावून गेलो, पुऱ्या सत्यानाश गेलो आणि गेलो. घे घे चल पेंड पाठव.
अरे हाईट ते घे ना नीट करून.
हे भाऊ या पाटला तर तेच
ते ते जाऊ दे त्यांना, खाली कर, त्यांना खाली कर.
तो ते राहू दे, राहू दे.
हा हा सारखा कर.
हा
हा हा हो सारखा. हा हा पण घे.
हे बघ, हे असं टाकून नाही चालत रे. तू पेंडच तसं टाकलं म्हणून ती सरली. जरी पण बाहेर आली असती तरी नसती सरली. पेंडा इकडचा एक पेंडा तिकडे झालाच पाहिजे. तू पेंडा टाकतोस कसं ते तरी बघ.
टाकलेलं रे बरोबर. मी तुम्ही जरा तिथं बोलला ना, नको बाहेर नको इकडं लय खाल्ला काय नाही सपोर्ट.
हा बघ, हा आता असा पेंडा टाकलास ना, हा पेंडा इथं टाक असा, या दोघांच्या असा मध्ये आला पाहिजे पेंडा. तू ही लाईन अशी अशी करत जातोय, काय येईल नाही नाही असं घेतल्यावर आरामच येणारच पेंड.
खालचं काढू नको आता.
काय काढू नको, हे सगळं पुरं पडलं ते काढाय नको. पहिला सायंटिस्ट ऐकायचा.
हो आईला सायंटिस्ट वाल्याने सांगितलं बाहेर काढ बाहेर, परत हल पाडशील ना तर परत माझी उडवी. तुझा खाल्ला दे जा, तू बरोबर घेता जा आता.
बरोबर आहे. काय मसना बरोबर घेता. आधी पहिला हा जिथपर्यंत खाली जात नाही तिथपर्यंत इकडे असा उलटा पेंडा टाकू नको.
तो तिथला जरा बघ येता येत काय
ते गेलं ते गेलं, आता काय घे त्यांना अजून आतमध्ये घे. पाचशे पेंड भेंडीत पाडलंच खाली.
ते काय काय
आधी पहिला इथं उलटा आधी टाकूच नको, हा ते जवळ जवळ करत राहा. आणि असा बुंदा तिकडे सरळ आला पाहिजे एका एका जरा राऊंड मध्ये. अजून जिथपर्यंत इथं खोल होत नाही तिथपर्यंत टाकूच नको उलटा पेंडा.
दे
काय वाटवला लावला कळत नाही.
पाण्याची बॉटल जरा उडव.
असं मरून तरी नाही आपल्याला परवडायचं, उडव्या खाली लागणार. हम्म मेंढी एकट्याच्या अंगाशी येईल आता.
हे तुझी कार असतं काय?
काय तुझी कारच तर नाही.
हा
हे बघा मित्रांनो, झालेले आहे आता उडवी, अजून अर्ध पेंड बाकी आहेत. इकडं कोसळली होती. आमचा इकडं माणूस पेंड उडवी राहणार आली खाली.
माहिती नाही
ही हा मध्ये आपल्या भोंग्याला लावून ठेवल्या, ते भोंग्याला कुठं आहे?
हॅलो
मग कोणी आणलं नाही इकडे?
ठीक आहे तुमची पप्पी.
पपई बघा किती झालेत पपई. हे बघा भरपूर झाले. हे बघा इकडे आहेत, त्या इथं हा बारका भरपूर होतात, टेम्पो भरून. तिथे बघा इथपर्यंत असं झालं होतं. पक्षी वगैरे खातात, भरपूर झाले.
नळ चालू कर रे.
हे बघा करिंद, हे खातात, उकडून खातात हे. तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की सांगा. हे करिंद आहेत, आमच्याकडे ना करिंद बोलतात. भरपूर झाले ते बघा, पडलेत बघा किती खाली. अननस पण आहेत, अननस अजून झालंच नाही. ते लाईनीत लावायला पाहिजे अननस, थोडं उपटून उपटून अननस. शुभ संध्याकाळ आणि लंगड्याचा आगमन. भरपूर दिवसानंतर लंगड्या दिसला नसेल व्हिडिओत. आता आता आला लंगड्या. चराय जायचं लेट येतं आता, गप वाड्यात जा. आणि इकडं किती काढला?
काय नाही पडला
जास्त नको काढू, त्याला पण पिऊ दे.
का पीठ.
मला दात मारला ना तिला, बघ कसला मारत. हवं रक्त आला, हो कसला मारत दात. हे मुल्याची भाजी, मुल्याची
तिथे नाही मध्ये बांधावर टाकायचं त्या माड माड्याच्या बांध.
फुला बघा.
आपल्या ढोरांची अजून काय पोटा भरलीच नाही बघा, इकडं अजून फिरतायत. ए कालो चल चल का, कधीपासून चारतायत, हा दिवसभर चारतायत. हॅलो चल चल चल. हे बघा इकडं हे बघा दोघा मस्ती करतायत बघा. कालूला मारील आता पुढच्या वर्षी. हाय ना पाणी का नाही? आयुष्यपत ह्यांची खरोखर झाली. हाय ना पाणी? ठीक आहे. हे थांब रे, हे मस्ती नको. चाल ह्यांची खरोखरची झाली जोरात. आता होल इथं पियाला पाणी ठेवलेलं आहे, कुणाची ढोरं येऊन पितात. इकडे बघा, हे आतमध्ये लांगडे आहे ना, ते लांगडे अजून पण मस्ती करतायत. सोडताव का नाही? चल. सगळ्यांसाठी पाण्याचा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. इथून ही भरताव सकाळी, इथं पाईपलाईन आहे इथून. चले चल चल चल, चला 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 रे, लाईट लावा. चला ये इकडे. तर चला मित्रांनो, आता संध्याकाळ झाले. हा बघा इथं आता हे उद्या पेंड वरती घ्यायचं आहे ते उडवीवरती. तर आता मी चाललो घरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.